त्याच्यामध्ये आपण जे एस आय टी मार्फतीने या ठिकाणी दोन गुन्ह्याचे जे गुन्हे दाखल झाले आहेत सदर आणि सायबर पोलीस स्टेशनला त्याच्या अंतर्गत आत्तापर्यंत आपण पंधरा लोकांना अटक करण्यात आले आहे सध्या आमच्याकडे जे श तत्कालीन शिक्षणाधिकारी चिंतामणी वंझारे होते त्यांनाही आम्ही अटक करून एकोणतीसपर्यंत त्यांना कोर्टाने पिसरा रिमंड दिलेला आहे त्यानंतर आम्ही काल वैशाली जमादार यांनाही जे डेप्युटी डायरेक्टर एज्युकेशन औरंगाबाद आहेत यांनाही काल आम्ही ट्रान्झिट वॉरंट घेऊन या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे त्यांनाही आज कोर्टामध्ये प्रोड्यूस करून आणि त्यांच्या संबंधित जो काही त्यांचा निष्पन्न रोल त्या ठिकाणी झालेला आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील तपासलो सर वैशाली जाणकार तुम्हाला प्रतिसाद देत नव्हतो तुम्ही अनेक वेळ त्यांना नोटिसेस बजावला होता अशी देखील माहिती आहे त्यामुळे तिकडे जाऊन त्यांना अटक करावी हे त्याच्यामध्ये आम्ही जो सदर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना हजर राहण्यासंबंध नोटीस बजावली होती त्यांनी त्या ठिकाणी का एक कारण कळवलं होतं की सध्या मला येता येणार नाही आहे नंतर आम्हाला ज्या सायबरच्या गुन्ह्यामध्ये पुन्हा आम्हाला त्यांचा रोल निष्पन्न झाला त्यांच्या कार्यकाळात काही आय का आयडी या ठिकाणी तयार निष्पन्न झालं आणि म्हणून त्यांना आम्ही काल अटक करण्यात आलेली आयडी त्याच्यामध्ये जो काही कालावधी आम्ही दोन हजार दहा पासून या ठिकाणी आम्हाला जी काही माहिती प्राप्त झाली होती त्या ठिकाणी तत्कालीन त्या ठिकाणी अधीक्षक पाटील यांनी एफ आय आर दाखल केली होती त्यांच्या समिती पुढं हे निष्पन्न झालं होते की जे काही हजार अकराशे प्रस्ताव त्या ठिकाणी प्राप्त म्हणजे नियुक्त शालरतायडे देण्यात आलेल्या होत्या त्यापैकी फक्त साडेतीनशेच्या आसपास प्रकरण त्यांच्याकडे प्राप्त होती इतर प्रकरणं प्राप्त न होता सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्या ऑफिसकडून शालर तायडी इश्यू झालेल्या होत्या त्याच्या अनुषंगाने काही शालरतायडे जे आम्ही आतापर्यंत तीन तत्कालीन डेप्युटी डायरेक्टर या ठिकाणी अटक केलेल्या आहेत त्याच्यामध्ये प्रत्येकाचा रोल त्या ठिकाणी निष्पन्न आम्हाला दिसून आला आणि त्या ठिकाणी त्याचबरोबर जे काही तत्कालीन माध्यमिक अधिकारीसुद्धा त्यासोबत होते त्यांचाही रोल या ठिकाणी निष्पन्न होत आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी चौकशी करतो सर या प्रकरणामध्ये सतीश मुंडे निवृत्त शिक्षण उपलब्ध असेल त्यांना देखील आपण अटक करण्याचा प्रयत्न केला मात्र ते फरार असल्याची माहिती आहे काय प्रत्येक त्यासंबंधी ते त्यांचाही रोल या ठिकाणी निष्पन्न होत आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांचाही शोध घेत आहोत त्या ठिकाणी लवकरच योग्य ती कारवाई केली जाईल नाही शालार्थ आय डी क्रिएट करणं याने शासकीय नियुक्ती मिळणं त्यानंतर त्याचे पेमेंट किंवा जे अनुदान मिळणं ह्या गोष्टी पुढं होत होत्या त्याच्या अनुषंगाने कुठेतरी या ठिकाणी आर्थिक घोटाळा झाल्याचं दिसून येतं यामध्ये जो क्लरिकल स्टाफ असेल त्यांचे जे सबऑर्डिनेट असतील इन्स्पेक्टर असतील किंवा अधीक्षक असतील या ठिकाणी हे त्यांचा सहभाग दिसून येतो एकंदरीत हे प्रकरण पाहिलं तर माध्यमिक शिक्षण अधिकारी त्यानंतर जर त्यांचं क्लरिकल स्टाफ त्यानंतर डेप्युटी डायरेक्टर ऑफिस त्यांचा क्लरिकल स्टाफ त्यांची पडताळणी जी काही समितीचे अधीक्षक असतील काही ठिकाणचे तर त्यांचा हे रोल या ठिकाणी निष्पन्न होतोय काही लोकांना हायकोर्टाने आयडेंटिरि दिली आहे काही लोकांची काल हायकोर्टाने जामीनही फेटाळला आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील कारवाई करतो किती हे शाणार्थ आयडी आढळून आरोपी मंगाम म्हणून ज्या ठिकाणी आम्ही अरेस्ट केलेला होता त्याच्या निष्पन्नातून हजार ते बाराशे आयडी त्यांनी बनवलेले आहेत त्याच्यामध्ये फक्त तीनशे ते साडेतीनशे फक्त प्रकरण त्यांच्याकडे प्राप्त होते इतर त्यांनी प्रकरण प्राप्त नव्हता शाणार्थ आय डी दिल्याचे निष्पन्न होते त्याच्यामध्ये आणखीन एक महत्वाचा रोल आहे जे पे युनिटचे इंचार्ज आहेत वाघमारे ते सध्या फरार आहेत त्यांचा अनुषंगाने ज्या शालार ती जे त्यांनी हे करायला पाहिजे होतं पडताळणी समितीकडून प्रकरण स्क्रुटिनी झाल्यानंतरच ते शालरताआडी दिले जातात पण ते न होता सुद्धा आतापर्यंत जे नागपूर शहर आणि नागपूर ग्रामीण असे मिळून सहाशे तेवीस सालावर तडी एकोणतीस सालावर आम्हाला माहिती प्राप्त झालेली आहे आणि इतरसुद्धा ज्या डिव्हिजनमध्ये त्याची सुद्धा आम्ही माहिती पुढील तपासात प्राप्त करून घेतो सर आतापर्यंत या सगळ्या प्रकरणामध्ये याच्यामध्ये जे काही त्यांनी आय आयडी दिली पाहिजे जी प्रोसिजर केली पाहिजे होती की जे माध्यमिक अधिकाऱ्याकडून हे प्रकरण ज्यावेळेस डेप्युटी डायरेक्टर ऑफिस कडे येते आणि त्यानंतर स्कृटिनी समिती झाल्यानंतर त्याला मान्यता देण्यात आली या ठिकाणी हे तपासात हे निष्पन्न येते की कुठंतरी हे प्रकरण त्रु जे स्कुटणी समितीकडे न जाता डायरेक्टरना शालनता शाळांत आयडी दिले गेले असं प्राथमिक दृष्ट्या दिसून येतं तसेच जर एखाद्या ठिकाणी जर दोनशे शिक्षक नियुक्ती झाली मे महिन्यामध्ये आणि त्यानंतर जून मध्ये किती शिक्षक वाढले ह्याचं जे माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी इन्स्पेक्शन किंवा जो त्यांचं जे निरीक्षण असू दे किंवा त्यांचं सुपरविजन असणं गरजेचं होतं त्या ठिकाणी सुद्धा त्या माध्यमिक शिक्षण शिक्षणाधिकाऱ्यांनी कुठेतरी दुर्लक्ष केलं दिसून आलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांचा सहबंध दिसून येतो